नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा समाजशास्त्र म्हणजेच इतिहास भूगोल या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इतिहास भूगोलची द्वितीय घटक चाचणी दोन हजार पंचवीसची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण वीस गुणांची आहे आणि ती सोडवण्यासाठी तुम्हाला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. द्वितीय सत्राच्या निम्म सिलेबसवर आधारित ही प्रश्नपत्रिका आहे. त्यात इतिहास, भूगोल आणि नागरिकशास्त्राचा समावेश आहे. सर्वांचे अर्धे अर्धे धडे या ठिकाणी येतील. एकूण सहा पाठांचा समावेश आहे आणि त्यावर ही प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. सर्व प्रश्न काळजीपूर्वक पहा. ज्या ठिकाणी तुम्हाला घाई होत असेल त्या ठिकाणी व्हिडिओ थांबवून सर्व प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित लिहून घेतली तरीही चालेल किंवा लक्षात ठेवा. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील मित्रांनो, संकलित मूल्यमापन दोनची प्रश्नपत्रिका पुढं होणारी हवी असेल तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता आठवी द्वितीय घटक चाचणी समाजशास्त्र. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा तीन गुणांसाठी. तीन रिकाम्या जागा या ठिकाणी विचारलेल्या आहेत. बघा, पहिली, लंडनमध्ये रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी गोलमेज परिषदेचे आयोजन केले. दुसरं आहे, वैयक्तिक सत्याग्रहाचे विनोबा भावे हे पहिले सत्याग्रही होते. तिसरं आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी मित्रमेळा ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली. या पद्धतीने तीन गाळलेल्या जागा घ्या. ब भाग, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. तीन एका वाक्यात लिहायचे. बघा, पहिलं, सरकारने सुभाषबाबूंना तुरुंगात का टाकले? उत्तर, सुभाषबाबू भारतीयांना ब्रिटिश सत्तेविरुद्ध उठाव करण्याचे आवाहन करू लागल्यामुळे सरकारने त्यांना तुरुंगात टाकले. दुसरं, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कोणाकडून होते? उत्तर, उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक राष्ट्रपतींकडून होते. तिसरं, खुदिराम बोस यांना फाशी का देण्यात आली? उत्तर, खुदिराम बोस यांनी किंग्सफोर्ड या न्यायाधीशाला ठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांना फाशी देण्यात आली. अशा पद्धतीने एका वाक्यात उत्तर आपण लिहायचे. त्यानंतर प्रश्न दुसरा बघा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा सहा गुणांसाठी. एक, गांधीजींनी येरवडा तुरुंगात आमरण उपोषण केले. उत्तर, दुसऱ्या गोलमेज परिषदेत डॉक्टर आंबेडकरांनी दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली.
या तरतुदीमुळे हिंदू समाजाची विभागणी झाली असती ही बाब गांधीजींना अमान्य असल्यामुळे त्यांनी येरवडा तुरुंगात आमरण उपोषण केले. त्यानंतर दुसरं, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे सशस्त्र क्रांतिकारी योगदान स्पष्ट करा. पहिलं, मित्रमेळा ही क्रांतिकारकांची गुप्त संघटना स्थापन केली. दुसरं आहे, तिला अभिनव भारत हे नाव दिले. तिसरं, इंडिया हाऊसची शिष्यवृत्ती मिळवली. चार, पन्नास वर्षांची सश्रम कारावासाची शिक्षा त्यांनी भोगली. त्यानंतर तिसरं, सर्वोच्च न्यायालयाचे कार्य स्पष्ट करा. उत्तर, सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे कार्य. एक, केंद्र शासन विरुद्ध घटक राज्य यांच्यातील तंटे सोडवणे. दुसरं, नागरिकांच्या मूलभूत हक्कांचे संरक्षण करणे. तिसरं, कनिष्ठ न्यायालयांनी दिलेल्या निर्णयाचा पुनर्विचार करणे. आणि चौथं आहे, सार्वजनिक प्रश्नांवरील कायदेशीर बाजू समजून घेणे. ही आहेत सर्वोच्च न्यायालयाची कार्य. त्यानंतर भूगोल विषय प्रश्न तिसरा, रिकाम्या जागा भरा तीन गुणांसाठी. एक, वांद्रे भांडूप ही उपनगरे मुंबई शहराची उपनगरे आहेत. दुसरं, भारतातील केरळ केरळ राज्यात लिंग गुणोत्तर सर्वाधिक आढळते. तिसरं आहे, ग्रामीण भागात शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. त्यानंतर ब भाग, एका वाक्यात उत्तरे लिहा तीन गुणांसाठी. एक, स्थलांतर म्हणजे काय? त्याचं उत्तर बघा. काम करणारे लोक विकसित राष्ट्रांकडे आकर्षितले गेले याला स्थलांतर म्हणतात. दुसरं, जन्मदर म्हणजे काय? एका वर्षात दर हजारी लोकसंख्येमागे मृत झालेल्या व्यक्तींची संख्या जन्मदर दाखवते. तिसरं, महाराष्ट्र राज्य औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कधी करण्यात आली? उत्तर, औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना एकोणावीसशे बासष्टमध्ये करण्यात आली. त्यानंतर प्रश्न चौथा, पुढील प्रश्नांची उत्तरे तीन ते चार वाक्यात लिहा. चार गुणांचा हा प्रश्न आहे. बघा, पहिलं, औद्योगिक विकासावर परिणाम करणारे घटक स्पष्ट करा. पहिला घटक आहे भांडवल. उद्योगधंद्याच्या स्थापनेसाठी भांडवल महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. दुसरा घटक आहे मजूर. सर्वच वस्तू निर्माण उद्योगात मजुरांची गरज असते. तिसरा आहे वाहतूक. उद्योगधंद्यात वाहतूक महत्त्वाची असते. आणि चौथं आहे बाजारपेठ. ग्राहकांना वस्तूंचा पुरवठा केला जातो. या पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. दुसरं, लोकसंख्या घनता अधिक असलेल्या प्रदेशात कोणत्या समस्या असतात? उत्तर, एक, लोकसंख्येची घनता वाढून साधनसंपत्तीवर ताण पडतो. दुसरं, एकाच व्यवसायात लोकांमध्ये स्पर्धा सुरू होते. तिसरं आहे, प्रदूषण वाढते. चौथं आहे, निसर्गावर प्रतिकूल परिणाम होतो. आणि पाचवं आहे, साधनसंपत्तीचा अतिरिक्त वापर होतो. या आहेत लोकसंख्या घनता अधिक असलेल्या प्रदेशाच्या समस्या. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची द्वितीय घटक चाचणीची समाजशास्त्राची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर वर्गांच्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाची प्रश्नपत्रिका हवी ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. Thank you.